नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या लढ्याने पुन्हा एकदा राज्यातील राजकारण तापले आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. काल सरकारकडून न्यायमूर्ती शिंदे आणि विभागीय आयुक्त चर्चेसाठी आले, पण ही पहिलीच बैठक पूर्णपणे अयशस्वी ठरली. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितले आहे, मी उपोषण मागे घेणार नाही. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट लागू करण्यासाठी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. मात्र बॉम्बे सरकार आणि औंध संस्थान गॅझेट लागू करण्यासाठी आम्ही थोडा वेळ देऊ शकतो. जरांगे पाटील यांनी आणखी एक ठाम मागणी केली आहे, मराठवाड्यातील सारे मराठा कुणबी ठरवा. त्यांचा विश्वास आहे की फक्त दहा मिनिटात गॅझेट लागू होऊ शकते. सरकारकडून न्यायमूर्ती शिंदे आणि समिती प्रयत्न करत आहे, पण जरांगे पाटलांचे रोख अजूनही तसाच कडक आहे. मित्रमंडळाकडे उद्याच बैठक घ्यावी अशी त्यांची ठाम मागणी आहे. सरकार, मित्रमंडळ, राज्यपाल सगळेच उपलब्ध आहे, मग उशीर कशाला, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला.